नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. येवला तालुक्यातील चिंचोडी खुर्द बदापूर या गावाच्या उपसरपंचपदी अण्णासाहेब मोरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ग्रामपंचायत चिंचोडी खुर्द बदापूर गावामध्ये नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभा बैठकीत अण्णासाहेब मोरे यांची उपसरपंच म्हणून एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी ग्रामसेविका सरिता बिडवे, सरपंच शिल्पा मदवई, संतू मोरे आणि गावातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंच अण्णासाहेब मोरे यांच्या निवडीनंतर त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्यात. बदापूर गावाच्या विकासासाठी अण्णासाहेब मोरे यांचं योगदान महत्वाचं ठरेल, अशी ग्रामस्थांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गणेश मोरे, तालुका प्रतिनिधी, येवला. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.